नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त पंचवीस बाय पंचवीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पंचवीस बाय पंचवीस जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतो एक लाखांचा निव्वळ नफा. पण दर महिन्याला एक लाखांचा निव्वळ नफा पंचवीस बाय पंचवीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून मिळवायचा असेल तर यासाठी काय करायला पाहिजे, यासाठी कोणत्या पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आता आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पंचवीस बाय पंचवीस जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. काय आपल्याकडे देखील पंचवीस बाय पंचवीस जागा आहे? काय आपण सुद्धा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आहात? काय आपल्याला सुद्धा करिअर घडवायचं आहे? काय आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? तर मित्रांनो, या सर्वांचं एकच उत्तर आहे आजचा हा व्हिडिओ की फक्त पंचवीस बाय पंचवीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. पण कसा? त्यासाठी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास नम्र विनंती. तर मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, सगळं समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा कुक्कुटपालक बांधव आहे, ज्यांना कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो एक अद्भुत संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळा सपोर्ट केला जातो, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी विविध नवनवीन अनोख्या संकल्पना, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून या ठिकाणी कोंबडीचं व पिल्लाचं वेळोवेळी लसीकरण, एवढं करून सुद्धा आजार आला तर आजार आल्यानंतर तात्काळ कोणता उपाय करायचा, कोणता औषध द्यायचं याचं तुम्हाला मार्गदर्शन, सोबतच इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा जेवढं होईल तेवढं आमच्याकडून सहकार्य केलं जाते. मग प्रश्न पडतो की याच्या असणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं? तर मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्याची सोपी पद्धत आहे. तुम्हाला संपर्क साधायचा आहे म्हणजे कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तुमचा कॉल त्या ठिकाणी लखन सर उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. बस एवढं पाठवलं की मित्रांनो मग त्यावरती तुम्हाला काय करायचंय की एकच काम करायचं. एवढं आलं की मग लखन सर तुम्हाला काय करतील, माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ देतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही.
काय तुम्हालाही कुक्कुटपालन करायचंय? काय तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा? मग कशाला थांबलात, कुणाची वाट बघायला? बघा, कुणाचा तरी हात पकडल्याशिवाय व्यवसायात समोर जाता येत नाही. मी तुम्हाला हात द्यायला तयार आहे, काय तुम्ही मला साथ द्यायला तयार आहात? जर होय तर मित्रांनो संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणाऱ्या व्यवसायाचं दार एकदा उघडं करा. तर ही होती मित्रांनो संपूर्ण माहिती. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची, आता आम्हाला एका दिवसाचं पिल्लू पाहिजे, एका महिन्याचं पिल्लू पाहिजे. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं लखन सर देतील, तुम्हाला सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतील. तुम्ही कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. तर बघा मित्रांनो, आता पंचवीस बाय पंचवीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो, दर महिन्याला एक लाखांचा निव्वळ नफा समजावून सांगतो. तत्पूर्वी लागणारी एकूण जागा तीन हजार स्क्वेअर फीट असणारे, म्हणजे तीन गुंठे जागा. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, पहिल्यांदा तीन गुंठे जागेला सगळीकडून फेन्सिंग करायचं, म्हणजे तार कंपाऊंड. सहा ते साडेसहा फुटाची जाळी असेल, जमिनीत अर्धा फूट, वर सहा साडेसहा फूट आणि त्याच्यावर तीन फुटाची त्या ठिकाणी नायलॉनची जाळी, त्याला कबूतर जाळी म्हणा काही पण म्हणा, ती लावून टाकायची आहे. आणि काय करायचं मित्रांनो, आपल्याला चहू बाजूंनी हे करून एका साईडला गेट ओपन त्या ठिकाणी जे आहे ते लावायचं आहे आणि तिथं दोन तीन नारळाची झाडं लावली तर ओके. आता ही जी बाहेरील फेन्सिंग आहे, या फेन्सिंगला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी झटका मशीन लावायचे. झटका मशीनमुळे कोणतं श्वापद मरत नाही, फक्त कसे झटका बसल्यामुळे भीती निर्माण होती व कोणत्याही प्रकारची घुस मुंगूस रान रानमांजर रानबोका तिथं काही येऊ शकणार नाही. आता आतील रचनेचा विचार करण्यापूर्वी आपल्याला पंचवीस बाय पंचवीसमध्ये तर शेड बनवायचं, बरोबर आहे. उरलेली जी चोवीसशे स्क्वेअर फीटच्या आसपास जागा आहे याच्यात शेवगा लागवड करायची. शेवगा लागवड आठ बाय पाचमध्ये असणार आहे आणि यानुसार तुम्हाला एकोणसाठ ते साठ झाडं या ठिकाणी शेवग्याची बसतील मित्रांनो. यानुसार जर विचार केला आपण तर या साठ झाडांचा तर शेवग्याच्या माध्यमातून एक तर सावली मिळणार, शेवग्याची पानं फुलं शेंगा आहे त्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांना खाद्य मिळणार. शेवग्याच्या पाना फुलामध्ये व्हिटॅमिन डी असते, कॅल्शियम फॉस्फरस लोह असते, त्यामुळे अंडे उत्पादन वाढते, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. कोंबड्यांना त्या ठिकाणी वर खाली ये जा करण्यासाठी त्या ठिकाणी फांद्या पण असतात, त्यामुळं काय होते की कोंबड्याचा चहूबाजूने विकास होतो व आपला बऱ्यापैकी त्या ठिकाणी खाद्य खर्च व औषध पाण्याचा खर्च या ठिकाणी कमी होतो. शिवाय शेवग्याच्या शेंगा विक्रीतून सुद्धा निव्वळ नफा प्राप्त होत होत असतो. जसं की शेवग्याची लागवड केल्यानंतर तुम्ही सहा महिन्यांना कटिंग सुरू केली तर तिथपासून दरवर्षीच्या उत्पन्नाचा विचार केला तर कमीत कमी पाचशे रुपयाचा निव्वळ नफा प्रति या ठिकाणी झाड आपल्याला मिळते मित्रांनो. साठ गुणिले जर पाचशे म्हटलं तीस हजार रुपये, म्हणजे पंचवीस तीस हजारांचा अतिरिक्त निव्वळ नफा शेवग्याच्या शेंगा विक्रीतून तुम्हाला मिळणार आहे. मी ही जी रक्कम आहे ती मेन याच्यात पकडणार नाही, हे फक्त तुम्हाला सांगत आहे की याही पद्धतीने तुम्ही एक्स्ट्रा इन्कम कमावू शकता.
आता मुख्य जो मधला शेड आहे बघा, पंचवीस बाय पंचवीसचा शेड आहे, राईट आहे. तर पंचवीस बाय पंचवीसचा शेड असा बनवा की पहिल्यांदा काय करा की चार साईडला चार पोल त्या ठिकाणी रोवा. आता इथं एक पोल, इथं एक पोल, इथं एक पोल, इथं एक पोल. मग चहू बाजूंनी जे आहे तर पुन्हा काय करायचं, एक बारा साडेबारा फुटावरती एक सेंटरला पोल घ्यायचा. मग इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, म्हणजे एका लाईनीत तीन पोल, एका लाईनीत तीन पोल आणि इथं एक आणि इथं एक, असे एकूण आठ पोल तुम्हाला लागतील. यानुसार तुमची सगळी रचना कंप्लीट होईल. आणि पुन्हा काय करायचं, सहा सात विटांचे थर द्यायचे. त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, मध्यभागी जो एक बॉक्स तयार होतो त्याच्यामध्ये पहिले मुरुम भरायचा, मुरुम धुम्मसनं दाबून टाकायचा आणि मग दोन तीन इंचाचा वर कोबा करून टाकायचा आहे. मग त्यानंतर काय करायचे, चहू बाजूंनी आपल्याला काय करायचे, त्या ठिकाणी झिरो साईजची जाळी लावायची, समोरच्या बाजूला तीन बाय सातचा एक दरवाजा सोडायचा आहे, वरून सिमेंटचा किंवा टीनचा पत्रा या ठिकाणी वापरून टाकायचा आहे. यानुसार अशा पद्धतीने शेड तयार करा की जिथं कसल्याही प्रकारचा जे आहे जंगली पक्ष पशु पक्षी प्राणी त्रास देऊ शकतील अशी अडचणी येऊ नये. म्हणजे वरून खालून आतून बाहेरून कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्यांना होता कामा नये. एवढं केलं तुम्ही, भरून पावलं. आता याच्यामध्ये काय महत्त्वाची गोष्ट काय की आता कोंबड्या किती बसतील, सगळं पॅक झाले. आता ही इथलची जाळी आहे समजा, तर इथून आपल्याला पाऊण फूट जागा सोडून, म्हणजे एवढी जागा जवळपास, तर पाऊण फूट जागा सोडून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, दोन फूट, चार फूट, सहा फूट आणि आठ फूट. समजा ही पेन आहे, परंतु हिला आपण पाईप पकडू, तर हा दोन फुटावर आडवा पाईप आहे, पुन्हा चार फुटावर, पुन्हा सहा फुटावर, पुन्हा आठ फुटावर असा पाईप आपल्याला टाकून द्यायचा आहे. चहूबाजूंनी पाईप येईल, जिथं तीन बाय सातचा दरवाजा आहे तो सोडून. आता पंचवीस फुटाच्या एका आडव्या पाईपवरती सदोतीस ते अडतीस कोंबड्या आरामशीर बसतात, म्हणजे एका साईडला चार पाईप येतं, म्हणजे एकशे बावन्न कोंबड्या बसायला काय हरकत नाही. एकशे बावन्न गुणिले चार जर केलं तर सहाशे आठ, कारण चार दिशा असतात, वरच्या आठ सोडून द्या, तर सहाशे कोंबड्या बसायला इथं कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. त्यानंतर आपण बघू शकतात की वरच्या साईडला आठ फूट उंचीवरती डोक्या साईडला सेंटर उरते ना, त्या सेंटरमध्ये आपण दर दोन फुटाच्या रुंदीवरती आणखी आडवे पाईप टाका, कमीत कमी दहा पाईप बसतील पंचवीस फुटाचे, त्याला सपोर्ट द्या. एका पाईपावरती सदोतीस अडतीस कोंबड्या बसतील, सदोतीस अडतीस म्हणजे अडतीस गुणिले दहा तीनशे ऐंशी कोंबड्या, तीनशे पंच्याहत्तर पकडू, तर म्हणजे या ठिकाणी आपण लक्षात घ्या, साईडच्या पाईपवर सहाशे, डोक्याच्या वरच्या पाईपवर तीनशे पंच्याहत्तर, एकूण नऊशे पंच्याहत्तर आणि खालच्या साईडला पंचवीस बाय पंचवीसची जागा आहे, म्हणजे सहाशे पंचवीस कोंबड्या खाली बसतील, म्हणजे सोळाशे कोंबड्यांसाठीचा हा आदर्श शेड तयार होऊन जाईल. पण आता समोर दरवाजा तीन बाय सात, इथं पंधरा वीस कोंबड्या कमी बसतील, तर अशा आपण काय करू, वरच्या शंभर कोंबड्या सोडून देऊ. आपण पकडू बाबा चला तेराशे कोंबड्या प्लस दोनशे कोंबड्या, असे एकूण पंधराशेची कॅपॅसिटी. आता मुख्य गोष्ट काय की कोंबड्याला बाहेर सोडायला जागा मिळेल, खाद्याचं व्यवस्थित झालं, उकरीडे वगैरे तयार करून घ्या, छोट्या छोट्या गोष्टी त्या पुन्हा सांगून देईल मी.
तर यानुसार तेराशे कोंबड्यांच्या अंडे उत्पादनाचा विचार केला तर पंचेचाळीस टक्क्याच्या हिशोबाने पाचशे पंच्याऐंशी अंडे कमीत कमी मिळतील, पण आपण साडेपाचशे पकडूयात. दहा रुपयाचा विक्रीचा दर पकडला तर पाचशे पन्नास गुणिले दहा म्हणजे पाच हजार पाचशे रुपये. साडेपाच हजार रुपयामधून कोंबड्यांचा खाद्य खर्चाचा विचार केला तर तो दीड हजार रुपये मायनस करूयात, कारण पंधराशे कोंबड्या तुमच्याच्यानं खाद्य खर्च कमी होत नसेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करून खाद्य खर्च कमी करून घेऊ शकतात. यानुसार बघा मित्रांनो किती झालं तर बघा पा पाच हजार पाचशेमधून पंधराशे गेले तर चार हजार राहिले. चार हजार गुणिले तीस म्हणजे एक लाख वीस हजार मित्रांनो. आता एक लाख वीस हजार महिन्याला रक्कम गोळा होईल, त्यातली वीस हजार रुपये अतिरिक्त खर्च बुवा लागला कुठं, कमी अधिक असं गृहीत धरून सोडून द्या, तर एक लाख रुपयाचा निव्वळ नफा इथं मिळायला काही हरकत नाही. तर या पद्धतीनं गोष्टी असतात मित्रांनो. या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये राबवून घेत असतो, ज्यामुळं बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आज लाखोंचा निव्वळ नफा माझ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून प्राप्त करत आहेत. काय तुम्हालाही करिअरचं ऑप्शन म्हणून कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर ही आपली यशोगाथा परिपूर्ण करण्यासाठी व स्वतःची एक सक्सेस स्टोरी बनवण्यासाठी आजच ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव पूर्ण पत्ता पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं रजिस्ट्रेशन दोनच मिनिटात होऊन जाईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही, कारण उत्पादनापासून विक्रीपर्यंत ॲप्रोप्रिएट नॉलेज हे आम्ही त्या ठिकाणी देत असतो. शिवाय मार्केटिंगची आपली चिंता दूर व्हावी म्हणून यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. याला आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पनेअंतर्गत नाव देण्यात आले आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकतात. जर आपल्याला आपल्या वा जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव पूर्ण पत्ता सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो आजची ही होती संकल्पना की ज्यात आपण पाहितलं की अवघ्या पंचवीस बाय पंचवीस जागेमध्ये गावरान कोंबड्याचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. या संकल्पनेबद्दल काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. प्रस्तुत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व कुक्कुटपालक बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जाऊन लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.